स्वप्नील खूप रागात होता. कुणाशी काहीही न बोलता तो त्याची गाडी घेऊन निघून गेला. त्याची गाडी थांबली ती हेमंतच्या घरासमोर. तो आतमध्ये आला. स्वप्नीलला बघून हेमंतचे बाबा, काय रे स्वप्नील, तू आज इथे कसा? हो, मला हेमंतला भेटायचं आहे. कुठे आहे तो? तो आहे ना त्याच्या रूममध्ये. जा तू पण. स्वप्नील ताडताड त्याच्या रूममध्ये निघून गेला. आणि आत जाताच त्याच्या 3-4 कानात मारल्या आणि त्याचा हात पकडून त्याला खाली घेऊन आला. हेमंतचे बाबा त्यांना बघून उठून उभे राहिले. स्वप्नील, काय झालं? तू हेमंतला असं पकडून का आणले आहेस? काका, माझ्याकडे आता बोलायला अजिबात वेळ नाहीये. तुम्ही माझ्या घरी या. मी त्याला तिथेच घेऊन जात आहे. आणि तुम्ही तिथे आलात तर तुम्हाला पण कळेल त्याने काय केलं आहे ते. आणि तो त्याला घेऊन निघून गेला. स्वप्नील हेमंतला घेऊन घरी पोहोचला. स्वप्नीलचा आवाज ऐकून घरातील सगळे खाली येतात. हेमंतला गोंधळून पाहत होते. नेहाला तर अंदाज येतो स्वप्नील हेमंतला का घेऊन आला आहे ते. स्वप्नीलला एवढं चिडलेलं बघून मानस आणि मानसीला भीती वाटते, कारण त्यांना त्यांच्या ब्रोचा संतापाबद्दल चांगलंच माहिती होतं. नेहा पण शांत उभी होती. आधीच घाबरलेली होती. स्वप्नील हेमंतच्या कानात जोरात मारतो. नेहा स्वप्नीलला आवरण्याचा प्रयत्न करते, पण तो तिच्याकडे रागाने पाहतो. तरी ती त्याला आवरत असते. स्वप्नील तिच्यावर जोरात ओरडतो, पण त्याच्या लक्षात येताच शांत होतो आणि हेमंतचा हात सोडतो. राजेश स्वप्नीलकडे पाहत, स्वप्नील, हे सगळं काय आहे सांगशील का? बाबा, मला विचारण्यापेक्षा या हेमंतला विचारा. तोच हेमंतचे आईबाबा पण तिथे येतात. हेमंत खाली मान घालून उभा असतो. काहीही बोलत नाही. बाबा, हा काय बोलणार आहे? याने नेहासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आहे. हे ऐकताच हेमंतच्या बाबांनी त्याच्या जोरात कानात दिली. हे बघ हेमंत, तू खूप चुकीचा वागला आहेस. आता तरी सुधारण्याचा प्रयत्न कर आणि यापुढे नेहाच्याच काय कोणत्याही मुलीच्या वाटेला जायच्या आधी 10 वेळा विचार कर. काका, समजावा हेमंतला, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार. हेमंतचे आईबाबा त्याला सॉरी बोलून त्याला घेऊन गेले. नेहा तर खूप घाबरली होती. ती रडत रडत मानसीला घट्ट मिठी मारते. मानसी आणि राजश्रीताई तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. स्वप्नील अजून पण रागात असतो. तो ताडताड त्याच्या रूममध्ये निघून जातो. नेहा शांत होते आणि तिच्या रूममध्ये जाते. तिला कॉलेजमधील गोष्ट आठवली आणि तिला आठवले हेमंतने तिच्यासोबत किती वाईट वागला होता ते. तिने 3 ते 4 वेळा स्वप्नीलसोबत बोलायचा प्रयत्न केला, पण तो एक शब्द पण तिच्यासोबत बोलत नव्हता. स्वप्नील तिच्यासोबत बोलत नव्हता म्हणून तिला खूप वाईट वाटत होतं. स्वप्नीलने काम करायचं म्हणून लॅपटॉप ओपन केला, पण त्याचंही कामात अजिबात लक्ष लागत नव्हतं. स्वप्नील बोलत नाहीये हे बघून तिने ब्लँकेट पांघरले आणि तोंड दाबून रडत होती. स्वप्नीलने पण लॅपटॉप बाजूला ठेवला आणि लाईट बंद करून तिच्याकडे न पाहता झोपला. पण त्याला झोप काही येत नव्हती. तोच त्याला कसला तरी आवाज आला. त्याने कान देऊन ऐकला तर रडण्याचा आवाज होता.
त्याने नेहाकडे पाहिलं तर आवाज तिचाच येत होता. तिला रडताना बघून त्याला वाईट वाटत होतं. आपण उगाच तिच्यावर ओरडलो. तो तिचा ब्लँकेट बाजूला करतो आणि तिला नीट बसवतो. नेहा, तू का रडतेय? ती काहीच बोलत नाही. तो तिचा चेहरा वर करतो. ती रडत असते. तिचे भरलेले डोळे बघून त्याच्या हृदयात धस्स होतं. तो काहीही विचार न करता तिला घट्ट मिठी मारतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत असतो. त्याने मिठीत घेतल्यामुळे तिला पण बरं वाटत होतं. ती पण रडायची थांबते. नेहा, तू का सांगितलं नाही हेमंत तुला त्रास देतो म्हणून? सॉरी, पुढे सांगेल मी तुम्हाला. आणि मला सांगायचं नसेल तर तू मानसी किंवा मानसला सांग ना. असंही मानस तुला लहान बहीण मानतो ना. यापुढे असं काहीही वागणार नाही. ती पुन्हा रडायला लागली. स्वप्नीलने तिचा चेहरा उधळीत घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत, नेहा, काहीही त्रास असेल तर सांगायचं. आणि तिचे अश्रू पुसायला लागला. बरं शांत हो आता. किती रडशील रडूबाई. बरं झोप आता शांत. तुझं काय, तू रात्रभर पण रडत राहशील नाहीतर. तशी ती रागाने स्वप्नीलकडे पाहते. स्वप्नील हसत चल झोप आणि तिला मिठी घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याने एवढ्या प्रेमाने मिठीत घेतल्यामुळे तिला लवकरच झोप लागते. पण स्वप्नील मात्र विचार करत असतो. खरंच नेहा, तू अजून लहान आहे. छोट्या छोट्या गोष्टी तुला समजावून सांगावे लागतात. तिचा विचार करत तो पण झोपून गेला. असेच दिवस जात होते. आता नेहाचे 12वीचे फायनल पेपर होते. खूप मन लावून आणि मेहनत करून तिने अभ्यास केला होता आणि तिला सगळे पेपर पण छान गेले होते. पेपर संपले होते म्हणून ती काही दिवस तिच्या माहेरी पण जाऊन आली होती. तिचे आईबाबा पण खूप आनंदी होते. ती येताना तिच्या आईबाबांना आणि बहिणीला त्यांच्या घरी घेऊन येते. एक आठवडा मुलीच्या घरी आनंदात राहतात ते. मुलीला आनंदी बघून ते पण खूप आनंदी होतात. आता तिला वेड लागले होते तिच्या निकालाचे. आज स्वप्नील स्विमिंग पूलजवळ उभा होता. त्याला तिकडे बघून नेहा पण त्याच्याजवळ जात होती. तिचं लक्ष स्वप्नीलकडे होतं आणि खाली पाणी सांडले होते. त्यावरून तिचा पाय घसरला आणि तिच्या आवाजाने त्याने तिच्याकडे पाहिले तर त्याने पटकन जाऊन त्याला पकडले. पण त्याचा पण तोल गेला आणि ते दोघं पूलमध्ये पडले. असं अचानक घडल्यामुळे नेहा खूप घाबरली होती आणि त्या गडबडीत तिने स्वप्नीलला घट्ट मिठी मारली होती. त्याचं पण लक्ष नसतं. त्याने पण तिच्या कमरेला पकडून ठेवलं होतं. दोघं पण एकमेकांना पाहण्यात हरवून जातात. तोच मानसी मानसला बोलवते आणि त्याला दाखवते. तो पटकन त्याच्या रूममध्ये जातो आणि कॅमेरा घेऊन येतो आणि त्याचे पिक्स काढतो. मानस आणि मानसी एकमेकांना टाळी देतात आणि त्यांचं काम करतात. इकडे हे दोघं भानावर येतात. त्या दोघांना पण अवघडल्यासारखं वाटत होतं. ते पटकन एकमेकांकडे पाठ करून उभे राहतात. ती हळूहळू चालत बाहेर जाते आणि पळतच तिच्या रूममध्ये जाऊन कपडे बदलते. स्वप्नील यायच्या आधी ती खाली निघून जाते. तिला सुट्टी असली तरी काही ना काही काम करत ती राहायची. या गोष्टींचा सगळ्यांना तिचं खूप नवल वाटायचं. असंच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी आईबाबा काही कामानिमित्त बाहेर गेले होते. मानस पण त्याच्या कामात बिझी असतो. मानसी पण हॉस्पिटलमध्ये असते. आज घरी फक्त नेहा एकटी असते. स्वप्नीलला पण उशिरा घरी येणार होता. ती त्याची येण्याची वाट पाहत होती.
तोच बेल वाजते. ती पळत जाऊन दरवाजा ओपन करते. तसं समोर सागर आणि स्वप्नील असतात. आज स्वप्नीलला जरा जास्तच झाली होती म्हणून सागर त्याला घरी घेऊन आला होता. सागर तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत, काळजी करू नकोस, स्वप्नील ठीक आहे. ते जरा त्याने आज थोडी जास्त घेतली आहे. काळजी घे त्याची. एवढं बोलून तो निघून गेला. ती त्याच्यासाठी लिंबू पाणी बनवते आणि रूममध्ये जाते. ती येताच स्वप्नील भान हरपून तिला पाहत असतो. नेहा इकडे ये. त्याची ॲक्शन बघून नेहाला खूप हसू येत होतं. ती त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. तिच्याकडे पाहत, नेहा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अगदी लहान मुलासारखं तोंड करून तो बोलत होता. नेहा हसून, हां सांगा ना. तुला माहितीये का माझी बायको एकदम बार्बीसारखी दिसते. खूप सुंदर आहे. आज पहिल्यांदा तो नेहाबद्दल भरभरून बोलत होता. आणि तुला सांगू मी ते अजून कुणाला सांगितलं नाहीये ते तुला सांगतो ते मला माझी बायको खूप आवडते. खूप प्रेम करायला लागलोय तिच्यावर. हे ऐकून तिच्या अंगात एक गोड शिरशिरी आली. प्रेमाबद्दल जास्त काही कळत नव्हतं पण त्याचं बोलणं ऐकून प्रेम करावंसं वाटत होतं तिला. तिच्या गालावरची खळी आणि तिच्या ओठांवरील तीळ बघून मी अजूनच तिच्या प्रेमात पडत चाललोय. नेहा हसून, अहो आज पुरते पुरे आहे बोलणं, बाकीचं उद्या बोला. खूप उशीर झाला आहे, झोपा बघू. नाही मला नाही झोपायचं. अहो झोपा आणि झोपायच्या आधी ते कपडे चेंज करा. नाही मला कपडे पण नाही चेंज करायचे. ती त्याचं काही न ऐकता त्याचा शर्ट काढते आणि टी-शर्ट आणते पण तो रूममध्ये इकडे तिकडे फिरून तिला त्रास देत होता. शेवटी दमून तो बेडवर बसतो. ती त्याला टी-शर्ट घालायला जवळ येणार तोच स्वप्नील तिचा हात पकडून तिला त्याच्या मांडीवर बसवतो. तो कसलाही विचार न करता तिला घट्ट मिठी मारतो. तो शर्टलेस असल्यामुळे ती लाजत होती. ती बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते पण त्याने खूप घट्ट तिला पकडले होते. ती हळूच बाजूला होते. तो तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या गुलाबी ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. त्याच्या अशा अचानक झालेल्या स्पर्शाने ती पूर्णपणे गोंधळून गेली होती. पण तो तिला किस करण्यात गुंग होता. तिच्या आयुष्यातील पहिला किस होता. त्याचं मन भरतं तसं तो किस करायचा थांबतो आणि तिला घट्ट मिठीत घेऊन बेडवर आडवा होतो. तो जरी भानावर नसला तरी ती पूर्ण शुद्धीत होती. पण त्याने घट्ट पकडल्यामुळे तिला हलता पण येत नव्हतं. ती त्याच्या एवढ्या जवळ होती की त्याच्याकडे पाहते आणि नकळत त्याच्या गालावर किस करते आणि लाजून त्याच्या मिठीत शिरते आणि झोपून जाते. सकाळी सकाळी स्वप्नीलला लवकरच जाग आली. त्याचा हात दुखत होता. हात का एवढा दुखत आहे हे तो पाहायला लागला तर त्याला नेहा त्याच्या मिठीत घट्ट झोपलेली दिसली. त्याचे डोके पण खूप दुखत होते. त्याने हळूवार तिला बाजूला केले आणि उठून बसला. त्याचं लक्ष त्याच्या अंगाकडे गेलं. शर्ट पण नव्हता अंगावर. त्याला खूप वेगळं वाटलं. तो विचार करत, काल रात्री मी जरा जास्तच प्यायलो. मी नेहासोबत काही चुकीचं तर नाही ना वागलो? तो पटकन उठून बाथरूममध्ये गेला आणि त्याचं आवरून खाली आला. त्याने त्याच्या हाताने लिंबू पाणी बनवले आणि हॉलमध्ये बसून तो पीत होता.
विचार मात्र नेहाबद्दल येत होते. रात्री आपण चुकीचं तर नाही ना वागलो? त्याला खूप राग येतो आणि तो लिंबू पाण्याचा ग्लास जोरात खाली फेकतो. ग्लास काचेचा असल्यामुळे हॉलमध्ये काचच काच झाले. काहीतरी पडल्याच्या आवाजाने नेहाला जाग आली आणि पटकन बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाली आणि खाली आली. पाहते तर हॉलमध्ये स्वप्नील बसलेला होता. राग तर स्पष्ट त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता आणि समोर ते काचेचे तुकडे. ते तुकडे बघून तो उचलायला जाणार तोच त्याच्या हाताला लागतं. त्याचा आवाज ऐकून ती कसलाही विचार न करता पळत पळत त्याच्याजवळ जाते. ते तिच्या पण पायाला लागतं. जोरात लागल्यामुळे ती पण ओरडते आणि पटकन तिच्याजवळ जातो. त्याने तिला आधार देत उभं केलं, पण तिला उभं राहता येत नव्हतं तर त्याने उचलून तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि सोफ्यावर बसवलं आणि तिचा पाय टीपॉयवर ठेवला आणि क्लीन करून तिथे औषध लावलं. तिचं लक्ष त्याच्या लागलेल्या हाताकडे जातं. तो उठून जाणार तोच तिने त्याचा हात पकडला. आणि त्याच्या हाताची जखम क्लीन करून त्याला पण औषध लावली. ती त्याच्याकडे, सॉरी मी लक्ष द्यायला पाहिजे होतं खाली काच पडल्या आहेत म्हणून. ठीक आहे नेहा, पण पुढे लक्ष देत जा. त्याला तिच्याकडे बघून पण खूप गिल्टी वाटत होतं. तो पण तिच्याकडे पाहत, सॉरी नेहा, ते काल मला जरा जास्तच झाली होती. ते मी सकाळी उठलो तर तू माझ्या मिठीत होती. काल जे घडलं त्याला आठवत नसले तरी तिला पूर्ण आठवत होते. अहो ते रात्री चुकून मीच तुमच्या मिठीत आले. मला पण समजले नाही. तिचं बोलणं ऐकून त्याला बरं वाटलं. म्हणजे मी काहीच नाही केलं असं त्याला वाटलं. असाच दिवस निघून जातो. तिला पायाला लागल्यामुळे तिची खूप काळजी घेत होता. असाच एक आठवडा निघून जातो. आता तिची जखम पण पूर्ण बरं झाली होती. असंच एके दिवशी तो त्याचं काम करत होता आणि त्याला फोन आला. त्याला एक आठवड्यासाठी दुबईला बोलवले होते. आता त्याची पॅकिंगची तयारी चालू होती. वर नेहा हॅपी होती, पण एक आठवडा तो दिसणार नाही याचं तिला वाईट वाटत होतं. इकडे स्वप्नीलचं पण तसंच काहीसं होतं. स्वप्नील सगळ्यांना भेटून निघून जातो. त्याला जाऊन आज 3 दिवस होतात. तसं थोडा वेळ फोनवर बोलायचे दोघं, पण स्वप्नीलला तिला पाहायचं असलं तर तो मानसीला व्हिडिओ कॉल करायचा आणि नेहाला पाहायचा. आज नेहा चारूला भेटायला जाणार होती. सुट्टी असल्यामुळे त्या भेटल्याच नव्हत्या. ते आधी कॅफेमध्ये जातात आणि नंतर शॉपिंगला. पूर्ण दिवसात खूप एन्जॉय करतात. ती ड्रायव्हर काकांना फोन करून घ्यायला बोलवते. ती आज तिच्या गाडी न जाता कारने सोडायला सांगते. ते घरी येत असतात, पण रस्त्याने एक ऑइल टँकर पलटी झाल्यामुळे पूर्ण रस्त्यात ऑइल ऑइल झाले होते. ड्रायव्हर काकांना अंदाज आला नाही आणि त्यांची कार जोरात असल्यामुळे ती स्लिप झाली आणि झाडाला जाऊन आदळली. त्यात नेहा आणि ड्रायव्हर काकांना खूप लागले होते. नेहा शुद्धीत नव्हती. काका थोडे शुद्धीत असल्यामुळे त्यांनी मानसला फोन करून सांगितले. मानस आणि राजेश घाईघाईमध्ये तिकडे जायला निघाले. इकडे स्वप्नील त्याच्या कामात बिझी होता. थोडा वेळ मिळाला म्हणून तो मोबाईल पाहत होता. तोच त्याला कोणीतरी फोटो पाठवले. त्याने फोटो पाहिले तर कार त्यांचीच होती. पण त्याला काही कळत नव्हते की काय झालं. त्याने सगळी कामं राहू दिली आणि तातडीने घरी फोन केला, पण कोणी उचलत नव्हते.
त्याने मानस आणि मानसीला फोन केले पण ते पण उचलत नव्हते. याची काळजी अजूनच वाढत होती. न राहवून त्याने आईला फोन केला. आई फोन उचलतात. स्वप्नीलचे प्रश्नांवर प्रश्न विचारणे सुरू होतात. आई काय झालं? कुणाचा ॲक्सिडेंट झाला? आई शांत असतात, काहीच बोलत नाही. आई बोल ना गं. तो काकुळतीला येऊन बोलतो तसे आई रडायला लागतात. आई रडत रडत अरे नेहाचा ॲक्सिडेंट झाला. हे ऐकताच तो मटकन खाली बसतो. काय बोलावं त्याला पण काही कळत नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. इकडे आई बोलत असतात पण त्याच्याकडून रिप्लाय न होता तो फोन कट करतो आणि त्याची कामं सोडून इंडियामध्ये यायला निघतो. कधी एकदा मुंबईला पोचतो असं त्याला झालं होतं. पहाटे 3 वाजेच्या दरम्यान तो हॉस्पिटलला पोहोचतो. घाईघाईमध्ये रिसेप्शनला विचारतो आणि नेहा जिथे होती त्या रूमकडे जायला निघतो. तो आत येतो तर मानस तिच्या रूममध्ये झोपलेला असतो. मानसला उठवत, नेहा कशी आहे? ती ठीक आहे. तिचा हात आणि पाय फ्रॅक्चर झाला आहे. तोच त्याचं लक्ष नेहाकडे जातं. तिला तसं बघून त्याला खूप वाईट वाटतं आणि नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. शेवटी प्रेम होतं त्याचं तिच्यावर. मानस त्याला सावरतो. तो मानसला मिठी मारत, मानस नेहा, ब्रो तू काळजी करू नकोस, ठीक आहे ती. इथे तुला तिची काळजी आणि तिला तुझी. ट्रीटमेंट झाल्यानंतर शुद्धीत आलेली तेव्हा म्हणत होती तुला काही कळवू नका म्हणून, उगाच तुम्ही काळजी करत राहणार. त्याचं बोलणं ऐकून त्याला लाजल्यासारखं झालं आणि त्याने पुन्हा मानसला मिठी मारली. बरं आता आला आहेस तर तू सोफ्यावर झोप इथे, मी दुसऱ्या रूममध्ये झोपतो. हो. मानस ड्रायव्हर काकांची तब्येत कशी आहे? त्यांना डोक्याला लागलं आहे. आपल्या जवळच्या माणसांमध्ये जीव गुंतला की माणूस काहीही करतो. अरे असं काय बोलतोय? मानस हसत, आता तुझा जीव माझ्या लहान वहिनीमध्ये एवढा गुंतला आहे की तू एक आठवड्याने येणार होता, पण समजताच निघाला ना इकडे यायला. मग मी काय समजायचं ब्रो, तुझ्यातच जीव गुंतला? तसं स्वप्नील त्याला खोटं खोटं मारण्याचं नाटक करतो. ड्रायव्हर काका पण ठीक आहे. त्यांना पण आपल्या नेहाचीच काळजी होती. आधी नेहाची ट्रीटमेंट करा म्हणत होते, नंतर मी करतो. आधी वहिनीला ॲडमिट केले तेव्हा त्यांनी ट्रीटमेंट केली. वहिनीने खूप कमी वेळात सगळ्यांना आपलंसं केलं आहे. स्वप्नील नेहा आहेच तशी. आता हां, माझी लहान वहिनी आहेच सुंदर आणि स्मार्ट. स्वप्नील तुझी वहिनी माझी बायको आहे. मानस हसत, हो हो माहिती आहे. आणि आता हे पण कळलं की माझा हा ब्रो माझ्या वहिनीच्या प्रेमात बुडाला आहे. ते ऐकताच स्वप्नीलचा चेहरा पूर्ण गोरामोरा झाला. बरं झोप इथे, मी जातो. आणि तो निघून जातो. स्वप्नील तिच्याजवळ येतो. तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि सोफ्यावर आडवा होतो. तिला पाहताच कधी त्याचा डोळा लागतो त्याला पण कळत नाही. सकाळी 6च्या दरम्यान तिला जाग येते. हात आणि पाय दुखत असल्यामुळे हालताही येत नव्हतं. ती रूममध्ये इकडे तिकडे पाहते आणि एकदम शॉक होते. कारण समोर स्वप्नील सोफ्यावर लहान मुलांसारखा झोपला होता. ते विस्कटलेले केस, त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. तिला काही वेळासाठी वाटले हा तिचा भास असेल, पण आता तिला खात्री झाली होती तो आला आहे म्हणून. तिला त्याचं हसू आलं. अगदी लहान मुलांसारखे झोपले आहे हे आणि झोपमध्ये पण कसले भारी दिसताय हे. तोच आतमध्ये डॉक्टर येतात आणि तिला चेक करून निघून जातात. काही वेळाने सिस्टर येतात. ती सिस्टरकडे पाहत हळू या सांगते. सिस्टर हसून हातवारे करत मॅडम मी हळूच येत आहे.
सिस्टरला माहिती होतं स्वप्नील कधी आला ते. ती नेहाजवळ येत, सर पहाटे 3 वाजेला आलेत आणि मला तर अजून पण विश्वास बसत नाहीये एवढा महान फोटोग्राफर कसा लहान मुलांसारखा झोपला आहे. मला वाटतं सर खूप प्रेम करतात तुमच्यावर. तशी नेहा लाजली. सिस्टरने हसून तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला फ्रेश होण्यासाठी मदत केली. तिच्या केसांची छान वेणी घालून दिली. तिची तयारी करून त्या बाहेर निघून गेल्या. पहाटे आल्यामुळे खूप गाढ झोपला होता तो आणि नेहा त्यालाच भान हरपून पाहत होती. खरंच हे माझ्यासाठी दुबईवरून आलेत का? मला तर अजून पण विश्वास बसत नाहीये. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. तोच मानव त्यांच्या रूममध्ये आला. त्याने नेहाकडे पाहिलं तर ती स्वप्नीलला पाहण्यात गुंग होती. तो काही न बोलता हसून बाहेर निघून गेला. बाहेर येतो तर त्याची आई आणि मानसी दिसतात. त्याला हसताना बघून आई त्याच्याकडे पाहत, काय रे, काय हसतोय? तो काही न बोलता आईचा हात पकडून त्याला दरवाजाजवळ घेऊन येतो आणि आईंना म्हणतो, बघ तुझं मोठं बाळ कसं लहान मुलांसारखं झोपलं आहे आणि तुझ्या लहान बाळाची बायको बघ कशी त्याला पाहते. आई मानसकडे पाहत, तुझा ब्रो तर अजून 4 दिवसानंतर येणार होता ना, मग कसा आला? मानस हसत त्याच्या आईच्या खांद्यावर हात ठेवत, ते काय आहे ना आई, तुझ्या मुलाला प्रेम झालं आहे. प्रेमात पडला आहे तो माझ्या लहान वहिनीच्या. मानस, पुरे झाला चावटपणा, आता आम्ही आलोय ना, तू जा घरी. तो घरी निघून जातो. आई आणि मानसी आत येतात आणि नेहाला तब्येतीबद्दल विचारपूस करतात. त्यांच्या बोलण्याने स्वप्नीलला पण जाग येते. आई आणि मानसीकडे पाहत, तुम्ही कधी आल्यात? आम्हाला येऊन अर्धा तास झाला. बरं जा, तू पण फ्रेश हो. तो फ्रेश व्हायला निघून गेला. नंतर त्यांनी मिळून नाश्ता केला. मानसी नेहाला चारत होती. त्यांचं झाल्यावर त्या निघून गेल्या. त्या गेल्याबरोबर स्वप्नीलने तिला घट्ट मिठी मारली. पण तिला लागलं आहे हे लक्षात येताच तो पटकन बाजूला झाला. खरं तर जेव्हा आईचं बोलणं ऐकलं होतं की नेहाचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा खूप खचून गेला होता तो. तिची खूप काळजी करत होता. ती ठीक असेल की नाही, खूप काय काय विचार त्याच्या मनात येत होते. इकडे पोहोचल्यानंतर तिला बघून तो बऱ्यापैकी सावरला होता. बरं तू आराम कर, मी आलोच डॉक्टरांना भेटून. आणि तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेला आणि नेहाबद्दल विचारले. ती ठीक आहे, तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकतात. स्वप्नीलला आनंद होतो. तो thank you बोलून बाहेर येतो आणि तिला घरी घेऊन जायची तयारी करतो. तिला त्रास नको म्हणून तो तिला दोन्ही हातात उचलून घेतो. तशी नेहा लाजते, कारण हॉस्पिटलमध्ये सगळे त्यांनाच पाहत होते. ती तर खूप लाजली होती. तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या वागण्याचं स्वप्नीलला हसू येत होतं. तो तिला कारजवळ घेऊन आला आणि हळूवार सीटवर बसवले आणि तो पण तिच्या बाजूला बसला. हळूच तिचे पाय उचलून त्याच्या मांडीवर ठेवले. तिला आता जास्त सवंगडल्यासारखं वाटत होतं, त्याने तिचे पाय मांडीवर घेतले होते म्हणून. तोच शेजारच्या कारमध्ये तिला ड्रायव्हर काका दिसले. तिने त्यांची विचारपूस केली आणि काळजी घ्यायला सांगितले आणि ते घरी जायला निघाले. पुन्हा स्वप्नीलने तिला उचलून घेतले आणि आत घेऊन येत होता. तोच आईंनी त्यांना बाहेर थांबवले आणि त्यांचं औक्षण करून आत घेतलं. नंतर तिला देवघरात घेऊन गेला. तिथे नमस्कार केला आणि त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेला.
तसंच घरचे तिची काळजी घेत होते. पण तरी स्वप्नीलने एक सिस्टर तिच्यासाठी ठेवली होती. एकाच रूममध्ये बसून तिला खूप कंटाळा आला होता. तिची चिडचिड बघून स्वप्नील आणि मानस तिला उचलून बाहेर घेऊन यायचे. तेवढाच तिला पण बरं वाटायचं. हळूहळू तिची रिकव्हरी होत होती. हळूहळू चालायचा पण प्रयत्न करत होती. बेडवर सरळ झोपून तिला बॅक साईडला काहीतरी झालं होतं. आता सिस्टर पण नव्हत्या की ती त्यांना सांगणार. ती चेहरा पाडून बसली होती. स्वप्नील आत येत तिला असं बसलेलं बघून, नेहा काय हे, आराम करायचं सोडून अशी बसलीस का आहेस? आणि काय झालं, चेहरा का पाडला आहे? ती खाली बघून, ते मला मागच्या साईडला काहीतरी झालं आहे. झोपली की मला त्रास होत आहे म्हणून मी बसले आहे. तो तिच्याजवळ जात, मी बघू का? ती हो म्हणून मान हलवते. तो तिचा टॉप वर करतो आणि पाहतो. सारखं सारखं झोपून तिच्या पाठीला पिंपल आले होते. तो प्रेमाने त्याच्यावर फुंकर मारतो. तशी ती शहारते आणि अंग चोरते. त्याच्या लक्षात येताच तो बाजूला होतो आणि पावडर घेऊन येतो आणि तिला लावून देतो. त्याच्या हाताचा होणाऱ्या स्पर्शाने ती अजूनच लाजते. तो तिला नीट झोपवतो आणि तो पण झोपून जातो. नेहा आणि स्वप्नीलचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.